लोकसभा इलेक्शन लागणार आहे आता खासदारकीचा, तर तुम्हाला काय वाटतं की कोण पुढे भावी हे राहणार?
सोनवणे.
सोनवणे, बजरंग बाबा सोनवणे.
बजरंग बाप्पा.
कशाहून तुम्हाला काय?
कारण की मुंडे बघितलंच नाही ना, निवडून आल्यापासून बघितलंच नाही त्यांनी.
हा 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 बाबा, एक मिनिट थोडं थांबा. आता इलेक्शन लागणार आहे आपलं समजा, बरोबर, लोकसभाचा, तर तुम्हाला काय वाटतं कोण खासदार पाहिजे, व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
नाही नाही, तुमचे जे वाटतं ते सांगा तुम्हाला ते, किंवा जे तुम्हाला दुसरं अजून इतर कोणी असेल किंवा अपक्ष कोणी उभा ठाकलेलं ते कोण, तुम्हाला कोण वाटतंय?
हा हा हा. नाही, ते म्हणते त्याच.
बजरंग बाप्पा सोनवणे. आता लोकसभाचे इलेक्शन लागणार आहे आता काही दिवसामध्ये आणि आता सध्या आचारसंहिता लागू झालेली आहे, तर तुम्हाला काय कोणता अपेक्षित आहे आता कोण खासदार होण्यासाठी?
आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत चित्र स्पष्ट होत नाही तोपर्यंत काहीच निर्णय सांगता येणार आपल्याला.
हो, म्हणजे नेमकं काय स्पष्ट, काय स्पष्ट करा.
म्हणजे आता कोण समजा समोर कोण उमेदवार आहेत, कोण नाही, कोण फॉर्म काढणार आहे, कोणतं तिकीट फायनल होणार आहे, त्याच्यावर अवलंबून आहे.
हो बरोबर. हा, पण तरी पण तुम्हाला काय वाटतं आता गेल्या याच्यामध्ये आपल्या जसे की आपल्या प्रीतमताई मुंडे होते तर ते राहिलेले होते, आता पंकजताई मुंडे आलेले आहेत, त्यांनी भाजपकडून त्यांनी भरलेले आहे फॉर्म, तर तुम्हाला आता काय वाटतं पुन्हा भाजप किंवा दुसरे इतर?
आत्ताच काय सांगता येणार नाही.
हा. समज प्रीतमताई मुंडेंनी जसे कामं काय केले का नाही केले, काय काय वाटतं तुम्हाला गेल्या पंचवार्षिक?
ताईला कामं केलीत ना, कामं केले.
बरं
ताईच्या कामाविषयी आम्ही सगळे बीडकर खुश आहेत, खुश आहेत.
बरोबर.
काय अडचण.
तसंच ते काही माजलगावचे काही ग्रामस्थ आहे, आपण त्याच संदर्भात त्यांना विचारणा करणार आहोत की आता जे लोकसभाचे जे मतदान इलेक्शन येणार आहेत, आता लागलेले आहे लोकसभा, तर आता येणाऱ्या काळामध्ये खासदार म्हणून कोण त्यांना अपेक्षित असं वाटतंय, आपण काय वाटतं तुम्हाला?
मला बजरंग सोनवणे वाटतंय.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो,
कशामुळे तेच का?
कारण की त्यांची फर्स्ट टर्म
हा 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 अच्छा, लोकसभा इलेक्शन, लोकसभा याच्यामध्ये खासदारकी याच्यामध्ये तुम्हाला कोण वाटतं, कोण अपेक्षित?
गेलती, सेकंड टर्मला चान्सेस आहे.
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे. कशामुळे, काय काय नेमकं कसं? हे गेल्या पंचवार्षिकमध्ये प्रीतमताई मुंडे हे होते, तर आता त्यांनी कोणते कामं केले, काय त्यात काय वाटतं असं, काय कशामुळे ते येते?
काम नाही झालेलं एवढं, पण तरी बी सहानुभूती.
पंकजा मुंडेच येते. अच्छा, ठीक आहे. नेमकं काय तुम्हाला कोण वाटतं?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे. कशामुळे नेमकं काय कारण?
काही ना काही कामं करते ना, आमच्या अपेक्षा आहे, सगळ्यात अपेक्षा असा आहे आमचा, मी चायवाला आहे तर आमचा अपेक्षा असा आहे, तर समजा रस्त्याला इथं खड्डे आहेत, ह्या रस्त्याला त्या रस्त्याला, आमच्या अपेक्षा एवढंच आहे, फक्त ह्या रस्त्याने चांगलं काम व्हावं, नगरपालिकेने चांगलं काम करून द्यावा.
हा. हो हो. हम्म. अच्छा,
ह्या रस्त्याने गोरगरीब एखाद दिवस गेले तर ह्या नालीतून पडते, तिथून रस्त्याने, त्या रस्त्याने पलीकडून, त्या रस्त्याने पलीकडून गेलं तर वरवाडा गल्लीतून गेलं तिथं रस्ता नव्हता, पंकजाताई बी आलते तिथं, पंकजाताई बी आलती तिथं.
बरोबर. हो. हां हां हा.
आमचं एकच अपेक्षा आहे, हर गल्ली कुणी बी राहू द्या, हर माणूस राहू द्या, कुणी बी राहू द्या, पण चांगलं काम करून द्या, आम्ही त्यांना मतदान देऊ.
इलेक्शनमध्ये तुम्हाला कोणता चेहरा अपेक्षित वाटतंय, बजरंग बाप्पा सोनवणे किंवा पंकजा मुंडे, तो कोणता वाटतं? या अपक्ष कोणी उमेदवार तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, कुणी नाही, आम्हाला बजरंग बाप्पा सोनवणे आवडते.
बजरंग बाप्पा सोनवणे.
हो, त्यांनाच
तुम्हाला?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. येणाऱ्या लोकसभा इलेक्शन मध्ये तुम्हाला कोणता चेहरा अपेक्षित वाटतंय? बजरंग बाप्पा सोनवणे. मुंडे नाही.
मुंडे नाही, मुंडे नाही.
हा.
आता बस झालं त्यांचं.
कोणता तुम्हाला कोणता चेहरा अपेक्षित वाटतंय? हा, काय नाही वाटत. हा, येणाऱ्या लोकसभा मतदारमध्ये तुम्हाला कोणता चेहरा अपेक्षित वाटतंय?
सध्या काय सगळे राजकारणी तसेच आहेत.
सध्या राजकारणी आहेत, पण कोणता चेहरा?
सगळे चेहरे सारखे आहेत आमच्यासाठी.
पंकजा मुंडे किंवा बजरंग बाप्पा सोनवणे?
सगळे
सर्व असे कसे? सर्व नाही येऊ शकत ना, कोणता बी एक उमेदवार येऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. काका, तुम्हाला काय वाटतं? कॅमेराकडे बघून म्हणा एकदा.
कोणतंच नाही.
कोणताच नाही. अपक्ष उमेदवार कोणी आहे का चेहरा तसं बोलणार? हा, तुम्हाला काय वाटतंय? हा, चेहरा चेहरा दिसतंय का?
बजरंग बाप्पा सोळंकी.
बजरंग बाप्पा सोनवणे. हा.
जय बजरंग बली की जय हो.
ओके. काय बरेच इकडे नाही आजोबा ते दिसत आहे, आपण आपण त्यांना विचारणा करणार आहोत. आजोबा, तुम्हाला आता लोकसभाचे आता मतदान लागणार आहे, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये कोण तुम्हाला खासदार होण्याची अपेक्षा कोण कोण कोणती वाटते?
एक बात बताता साहब मैं, जो भी आएगा उसका भला, जो नहीं आता उसका भला.
हा.
इसमें मेरे को क्या, उसका भी भला.
जो आएगा उसका भला, जो नहीं आएगा उसका भला. हा, हे तुम्ही बघू शकता की काही मत हे आजीबाई आहेत. आपण काही आजी सांगू शकता कोण वाटतंय? इकडे इकडे कॅमेराकडे.
बस जो हमारे मालक ने बोले वही.
मालक नाही बोले वाईच. अच्छा, चल, काय तुम्हाला काय वाटतं, काय अपेक्षित आहे जे लोकसभा येणाऱ्या लोकसभामध्ये खासदार म्हणून तुम्हाला कोणाचा चेहरा तुम्हाला हे वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे. तुम्हाला काय वाटतंय?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे. नेमकं का, कोणत्या कारणातून?
त्यांचे कामं चांगले आहेत.
हा.
त्यांचे सगळ्या जनतेला कामं आवडतात पंकजाताईचे.
अच्छा.
त्याच्यामुळे पंकजाताई खूप लीडने येणार आहेत.
बर, ठीक आहे. येणाऱ्या लोकसभामध्ये तुम्हाला कोणता चेहरा तुम्हाला वाटतं की हे यावं म्हणून खासदारासाठी?
खासदारासाठी जे जुना चेहरा आहे तेच यावं वाटतं.
जे जुना चेहरा आहे, प्रीतमताई मुंडे.
हा, तेच.
आता प्रीतम ताई मुंडे तर नाही, आता त्यांना काही सीट भेटलेलं नाही आहे. आता पंकजाताई मुंडे त्यांना भाजपकडून त्यांना सीट भेटलेलं आहे. तुम्हाला कोणता आता पंकजाताई मुंडे यावं असं वाटतं?
हा, वाटत.
तर प्रीतमताई मुंडेचे काम काही तुम्हाला कसे वाटले गेल्या वर्षी?
काम गेल्या वर्षी काय वाटले नाही जरा, पण आहे जरा माणुसकी चांगली ते.
अच्छा.
बजरंग बाप्पा सोनवणे.
बजरंग बाप्पा सोनवणे का? बजरंग बाप्पा सोनवणे का?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस.